आज या ठिकाणी श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या पवित्र पावन भूमीमध्ये आज या ठिकाणी महाआरतीच्या योगाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्व एकत्रित प्रत्येक आठवड्याला या ठिकाणी जमतो, परंतु आज विशेष करून आज या ठिकाणी महाआरतीचा योग या ठिकाणी साधून आला. याचं कारणही अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी हा योग साधून येताना या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि त्याचप्रमाणे युवा नेतृत्व या ठिकाणी कणसेभाऊ या ठिकाणी आलेले. आता कणसेभाऊ आले याच्या मागचं पाठीमागचं कारण काय, आत्ताच अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी सांगितलेले पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं ते पाण्याचा टँकरच या ठिकाणी घेऊन आले. मागल्या वर्षी सुद्धा त्यांनी भरपूर असं योगदान दिले की ते अगदी वाखाणण्याजोगं आहे आणि वाखाणण्याजोगा असताना हा जो पाणी प्रश्न आहे आणि हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अध्यक्ष साहेबांनी जसं सांगितलं, आमचा तुम्ही टँकर घेऊन येण्यापेक्षा आमच्या पठार भागाला उपसा सिंचन मार्फत जे पाणी येईल ते लवकरात लवकर कसं होईल याची दक्षता खऱ्या अर्थाने घ्या, जेणेकरून सुजलाम आणि सुफलाम आपला पठार भाग होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि पंकज भाऊ निश्चितपणानं आमदारांच्या सोबत राहून या ठिकाणी निश्चितपणानं तो प्रश्न मार्गी लावतील आणि फेर सर्वेक्षण ज्या वेळेला झाले आणि त्या माध्यमातूनच हा मार्ग निश्चितपणानं पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि याचप्रमाणे हा जो पाण्याचा टँकर आला याचा प्रथमतः आपण जलपूजन या ठिकाणी करतोय, हा शुभारंभ करतोय. हा अनेक गाव नव्हे तर आपल्या संपूर्ण वाड्या वस्त्या, नळवणी असेल, शिंदेवाडी असेल, पेमदरा असेल, कारेवाडी, वरुंडी, भोसलेवाडी सर्वांचा या ठिकाणी हा प्रश्न निश्चितपणानं पंकज भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागतोय. शासनाचाही या ठिकाणी उपक्रम चालू आहे, टँकर चालू आहेत, पण त्यांच्या माध्यमातून एक जनहितार्थ त्यांनी हा मागल्या वर्षा मागील वर्षी चालू होता आणि याही वर्षी चालू केलेला आहे. पंकज भाऊला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. पुढील भावी वाटचालीस मी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा स्वामींच्या या प्रांगणामध्ये देतो आणि अशीच सेवा या ठिकाणी त्यांच्या हातून घडो अशी सद्भावना या
पुढील वाट पुढील वाटचालीसाठी वाटचालीसाठी म्हणजे नेमकं काय? पुढील वाटचाल नेमकी काय?
म्हणजे अशा भवितव्याच्या सार्वजनिक कार्यामध्ये राजकीय याच्यामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत अशा प्रकारची सद्भावना या ठिकाणी स्वामींच्या मंदिरात
ते पंकज भाऊ, तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही सगळे तुमच्या सोबत.
सोबत राहू.
काय म्हणायचे तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. आम्ही
काय म्हणायचे?
आम्ही सह सहकार्याच्या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी सांगतोय की पंकज भाऊ, हा पंकज भाऊ तुम्ही आम्ही तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या सोबत राहू.
पंकज भाऊ, तुम्ही आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या सोबत.
निश्चितपणानं अशा प्रकारची सद्भावना स्वामींच्या प्रांगणामध्ये ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
च्या
आज या महाआरतीच्या निमित्तानं ज्यांचा दोन दिवसापूर्वी वाढदिवस आला ते आपल्या सर्वांचे युवा नेते पंकज भाऊ कणसे. गेल्या वर्षी साहेब अशीच दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या वर्षीचा दुष्काळ हा नोंद करण्याजवळ दुष्काळ होता. त्यावेळेस आणि असले प- पंचकृती सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी पंकज भाऊकडे गेले आणि पंकज भाऊला विनंती केली की आणे पठारावर पाण्याची टंचाई आहे, तुम्ही काय करू शकता? साहेब आम्ही खरी परिस्थिती सांगतो, मी स्वतः टमाट्याची लागवड करणार होतो. मी पंकज भाऊकडे टँकर मागण्यासाठी गेलो. मी तीन हजार रुपयांनी त्यांचा टँकर घेणार होतो. त्यांनी मला एकच सांगितलं, आनंद आनंद शेठ टँकर मिळणार नाही, मला लोकांची सेवा करायची आणि तुम्ही फक्त सांगा का कुठं पाणी देऊ. मी मला आणे पठारावर पाणी द्या, ते साक्ष आहे त्या गोष्टीला. ते पदावर नसताना सुद्धा ते पदावर नसताना सुद्धा त्यांनी आमच्या पेमदाराला तीस लाख रुपयाचा निधी दिला. अशा प्रत्येक आण्यातही दिला, सगळीकडे दिला. जर ते पदावर आले तर शंभर टक्के पठारचा प- कायमचा पाण्याचा प्रश्न सोडवतील. आणि आता शरददादा हे आमदार आहे, सत्तेतले आमदार आहे आणि त्यांचे खंदे समर्थक म्हणून पंकज भाऊ काम करतात. पंकज भाऊला तुम्ही पठारचं युवा नेतृत्व म्हणता, शंभर टक्के पाण्याचा प्रश्न पंकज भाऊ अ, मार्गी लावतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व ग्रामस्थांनी इथून पुढल्या काळामध्ये पंकज भाऊ जे काम करणार आहे, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये जे काम करणार आहे त्याच्या मागे सगळ्यांनी खंबीर राहावा. त्यांच्या आपल्याला जर कोणतं संकट आहे पाण्याचं, कोणतंही संकट आहे, पंकज भाऊला आज रात्री फोन करा, पंकज भाऊ ते स- सोडवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री व्यक्त व्यक्त करतो आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते वाणी साहेब, आज पंकज भाऊंनी आ- आमच्या आणे पठार भागावर अ, म्हणजे मोफत पाणी वाटप अ, हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. मागच्या वर्षी अ, अतिशय कडक उन्हाळा होता, म्हणजे अशी म्हणजे पाण्याची अशी लोक वणवण करत होती, पण त्या काळात सुद्धा वा अं, पंकज भाऊंनी म, पाणी वाटपाचं काम हाती घेतलं. प्रत्येकाला पाणी पोचण्याची अं, श- श- शाश्वती घेतली आणि आज पण त्याने स्वामींच्या महाआरतीच्या निमित्तानं आज अ, मोफत पाणी वाटपाची सुरुवात केलेली आहे. पंकज भाऊंचा अति म्हणजे माझा एक वैयक्तिक अनुभव सांगतो, पंकज भाऊंना तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स कधी फोन करा, पंकज भाऊंनी कधी फोन म्हणजे जरी एक रिंग वाजली तरी पंकज भाऊंनी परत रिटर्न फोन केलेला आहे. म्हणजे असं पंकज भाऊंचं काम आहे. त्यांना भविष्यात जर समजा आम्ही सगळे सर्वसामान्य जनते त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांना भविष्यात कोणत्याही प्रकारची जरी संधी आली तरी सर्वसामान्य जनता त्यांच्या बरोबर राहील अशी मला खात्री वाटते.
तर तुमचा पक्ष वेगळा, ते कुठल्या पक्षाकडनं उभे राहत नाही, राहतील माहित नाही.
नाही नाही पण माझं आणि त्यांचे वैयक्तिक कौटुंबिक संबंध आहे आणि त्यांच्या कौटुंबिक संबंध या नात्याने मी त्यांच्या सदैव बरोबर आहे.